अध्यक्ष महोदय,
पुण्यातल्या सदस्यांना बोलू दे ना,
अध्यक्ष महोदय,
पुण्यातल्या सदस्यांना बोलू दे.
अध्यक्ष महोदय, उपमुख्यमंत्री साहेब सकारात्मक असं उत्तर देत आहेत, पण काही गोष्टींकडं मी आपल्या माध्यमातून फडणवीस साहेबांचं लक्ष वेधू इच्छितो.
पुण्यावरनं तुमच्याकडे जायला लागतं.
पुण्यामध्ये 34 गावांचा समाविष्ट झालेला आहे. समान पाणी पुरवठा योजना त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न चालू आहे, ती लवकर होईल सुद्धा उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. पण याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पुण्यामध्ये पाणी वाटपाचा असमतोल आहे. मी पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांकडे आमच्या भागातल्या काही नागरिकांना घेऊन गेलो होतो, त्यावेळी आम्ही त्यांना सांगत होतो की आम्हाला 2 तास पाणी द्या. त्यावेळी मध्य पुण्यातले काही नागरिक आले होते आणि सांगत होते आम्हाला 10 तास पाणी मिळतंय, ते 8 तास का झालं? म्हणजे एका बाजूला पुणे शहरामध्ये उपनगरामध्ये दिवसाआड पाणी पुरवठा, 30 मिनिटं पाणी पुरवठा, 45 मिनिटं पाणी पुरवठा, दुसऱ्या बाजूला 10-10 तास पाणी पुरवठा, सकाळी पाणी येत आहे, दुपारी पाणी येत आहे, संध्याकाळी पाणी येत आहे, मग पाण्याचा अपव्यय होणार नाही का? त्यामुळं मला असा आपल्या माध्यमातून पहिला प्रश्न विचारायचा आहे की या संदर्भात पुणे महानगरपालिकेला सूचना देऊन संपूर्ण शहराला समान जर आपण टॅक्स घेतो, पाणी पुरवठ्याचा टॅक्स समान आहे, तर सगळ्यांना 2 तास किंवा 4 तास असं समान पाणी उपनगर आणि शहराच्या मध्यभागाला देणार का? हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की पुण्याची वाढ प्रचंड वेगाने होतीये, नवीन PMRDचा भाग आलाय, नवीन गावं आलेली आहेत. यावेळी पुणे महानगरपालिका संबंधित विकासकाकडून, बिल्डरकडून, डेव्हलपरकडून एक अंडरटेकिंग घेतं की ह्या कामाचं झाल्यानंतर यांना जोपर्यंत महानगरपालिका पाणी पुरवणार नाही तोपर्यंत मी स्वतः पाणी पुरवेल. परंतु एकदा बिल्डिंग बांधून झाली, फ्लॅट धारकांना फ्लॅट हस्तांतरित केले की तो हात वर करतो आणि ते सगळेच्या सगळे नागरिक हतबल होतात आणि मग टँकरही तिथे मिळत नाहीत. आता टँकरला पैसे द्यायला नागरिक तयार आहेत पण टँकरनी पाणी मिळत नाही. त्याच्यामुळं जर त्या भागामध्ये पाण्याच्या सुविधा नसतील, पाण्याच्या लाईन डेव्हलप झालेल्या नसतील, तर पहिल्यांदा त्या लाईन डेव्हलप करून मगच विकसकांना अशी परवानगी देणार का? हा माझा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न असा आहे की या पाणी पुरवठ्याच्या बाबतीत अनेकदा महानगरपालिकेला राज्य सरकारच्या विविध जे विभाग आहेत त्यांच्या माध्यमातून पाणी त्यांच्या जमिनीतून टाकायला लागते, तर त्याच्यामध्ये सुसूत्रता आणून या 24 लाईनचा प्रकल्प लवकरात लवकर व्हावा आणि संपूर्ण पुणेकरांना पाणी मिळावं यासाठी या लवकर पाईपलाईन टाकण्यासाठी काही सुसूत्र कार्यक्रम करणार? आणि शेवटचा प्रश्न की कॅनॉल हे जे सांगितले की टनेल करणार आहे, तर मग पुणे शहरातून जे कॅनॉल जातात ज्याच्यामुळं पाण्याचं प्रदूषण होत आहे, त्याच्यामध्ये लोक प्रातिविधीपासून कचरा टाकण्यापर्यंत सगळं करतात, तर ह्या सगळ्यामध्ये त्याच्यावरती पाईप बंदिस्त करून जर त्याच्यावर रोड केले तर वाहतुकीची सुद्धा समस्या संपेल, तर पाण्याचीही बचत होईल आणि वाहतुकीचाही प्रश्न सुटेल. तर या संदर्भात शासन निर्णय घेणार का, असे माझे प्रश्न आहेत.
माननीय तुपे साहेबांनी जे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले, पहिला प्रश्न आहे ते समान पाणी पुरवठा किंवा त्याला आपण 24/7 म्हटलं, याचा उद्देशच हा आहे की मॅक्रो लेवलवर जेवढं प्रति माणशी पाणी पाहिजे त्यापेक्षा जास्त पाणी पुण्याला मिळत आहे, पण मायक्रो लेवलवर गेल्यानंतर त्या ठिकाणी अनेक भाग असे आहेत जिथे 1 तासही मिळत नाही, अर्धा तासही मिळत नाही, 2 तासही मिळत नाही. तर याच्यावरचा उपाय काय? हा एका दिवसात होणारा उपाय नाही आहे. याच्याकरता डिस्ट्रीब्युशनची जी योजना आहे ही डिस्ट्रीब्युशनची योजना पूर्णपणे नव्याने तयार करावी लागेल. आणि म्हणून ही डिस्ट्रीब्युशनची जी योजना नव्याने तयार करायची जी काही आपली योजना आहे तीच ही समान पाणी पुरवठा योजना आहे की ज्याच्या अंतर्गत या सगळ्या भागामध्ये, कारण शेवटी पाण्यामध्ये उंच सखल भाग असतात, काही ठिकाणी तुम्हाला मोठ्या व्यासाच्या लाईनी टाकाव्या लागतात, काही ठिकाणी तुम्हाला ते बूस्ट करावं लागतं, काही ठिकाणी वेगळ्या पद्धतीचा अवलंब करावा लागतो. असा हा सगळा आराखडा आहे ज्या आराखड्यावर काम चाललेलं आहे. ज्याचं मी सांगितलं की जवळपास 40-50% काम झालेलं आहे, काही झोन पूर्ण झालेले आहेत, पण जोपर्यंत याचं काम 100% पूर्ण होत नाही तोपर्यंत सगळ्या भागांना नीट पाणी पुरवठा मिळेल असं सांगणं चुकीचं होईल. त्यामुळे हे काम जेवढ्या गतीने आपण जसं सांगितलं की पाईप टाकताना काही अडचणी येत आहेत किंवा <clears throat> कुठल्या वेगवेगळ्या एजन्सीज परमिशन द्यायला जर वेळ लावत असतील तर त्या संदर्भात मी स्वतः बैठक घेऊन आणि हे जे काही योजना राबवत असताना त्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी निश्चितपणे आपण दूर करण्याचा प्रयत्न करू आणि जेवढ्या वेगाने आपल्याला ही योजना पूर्ण करता येईल तेवढ्या वेगानं ही असमानता जी आहे, कोणाला 10 तास पाणी कोणाला 2 तास पाणी, ही आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे दूर करता येईल. यासोबत एक चांगला मुद्दा त्यांनी मांडलेला आहे की एक नुसतं विकासकाकडनं अंडरटेकिंग आपण घेतो आणि त्यानंतर तेही पाणी पुरवठा करत नाही आणि महापालिकेचे पाणी त्या ठिकाणी जात नाही. तर जरूर या संदर्भात त्यांचा नुसता त्यांनी अंडरटेकिंग दिलाय की शाश्वत पाण्याची व्यवस्था केली आहे, या संदर्भातली जी काही खात्री आहे ती खात्री करून घेण्याच्या संदर्भातल्या सूचना या निश्चितपणे मला असं वाटतं त्या ठिकाणी देण्यात येतील. आणि त्यांनी इतर जे मुद्दे मांडलेले आहेत, विशेषतः त्यांनी सांगितलेलं आहे की आता जे काही ओपन कॅनल आहेत तर ते आपलं काम चाललेलंच आहे. मी आता जो प्रकल्प सांगितला त्यातला एक प्रकल्प तोच आहे की ओपन कॅनलला त्या ठिकाणी बंदिस्त पाईपलाईनमध्ये परिवर्तित करायचं. आणि आपण म्हणाले खरं आहे की त्यातले काही असे आहेत की ज्यातनं वाहतुकीला देखील त्याचा एक मोठा फायदा होणार आहे, तर ते निश्चित त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या विचाराधीन आहे आणि महानगरपालिका आणि शासन काही आपल्या इरिगेशन विभागाकडे, इरिगेशन विभागाने देखील त्याची कारवाई केलेली.